बघा, लक्ष द्या इकडे. तीन माणसे 3 दिवसात तीन वस्तू बनवतात. लक्ष देऊन ऐका, तुमच्यासाठी कोडे. एका मिनिटात हे उत्तर मला सोडवून द्यायचे. तीन माणसे 3 दिवसात तीन वस्तू बनवतात, तर सहा माणसे 6 दिवसात किती वस्तू बनवतील? विचार करा. तुमच्यासाठी वेळ सुरू होतीये आत्ता. विचार करा आणि उत्तर द्या.
11.
11,
15. 12.
15.
12. 12.
उत्तर कसं काढलं हे पण सांगायचंय मला. अंदाजे ढगात गोळ्या मारायच्या नाही.
12. 12.
12.
12.
कसं केलं सांग?
कॅलेंडर मधून मोजलं.
कॅलेंडर मधून.
ना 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 मॅडम.
6 दिवसात सहा वस्तू बनवतात, सॉरी, 12 वस्तू बनवतात.
मॅडम,
हा.
तीन माणसे 3 दिवसात तीन वस्तू बनवतात, तर सहा माणसे 6 दिवस, तीन माणसे 3 दिवसात तीन वस्तू बनवतात ना, मग सगळे एक एक वस्तूच बनवतात.
बरोबर. एक माणूस एक वस्तू बनवतोय. बघा, एक माणूस 3 दिवसात एक वस्तू बनवतोय.
एक वस्तू बनवतो.
बघा, एक माणूस 3 दिवसात एक वस्तू बनवतोय.
एक वस्तू बनवतोय.
मग सहा माणसं 3 दिवसात किती वस्तू बनवतील?
12.
सहा. 3 दिवसाच चाललंय. आता आपल्याला विचारले 6 दिवसात. मग बघा, सहा माणसं 6 दिवसात याच्या दुप्पट किती वस्तू बनवतील?
12.
12. किती सोपं आहे बघा. अजून तुम्हाला वाढवायचं असेल तर सहा माणसं 12 दिवसात किती वस्तू बनवतील?
21.
21. बघा, सहा माणसं वाढवलं ना मी, किती म्हणलं होतं? 12 दिवस म्हणलं का?
18.
12 दिवसात किती वस्तू बनवतील सांगा. सॉरी, सहा माणसं 12 दिवसात, त्याच्या दुप्पट करायची.
24.
24. किती वस्तू बनवतील?
24.
अजून पुढं करा. सहा माणसं 18 दिवसात समजा किती वस्तू बनवतील?
36.
36 वस्तू बनवतील. जमतंय की? छान. सहा माणसं 18 दिवसात 36 वस्तू बनवतील. बरोबर. समजलं का तुम्हाला? तीनाच्या पटीत या संख्या वाढत गेलेल्या आहे. थोडस लॉजिक वापरायचं आणि उत्तर सोडवायचं. कधी पण असं तीन माणसे, चार माणसे, पाच माणसे दिल्यानंतर एका माणसाचं काम आधी काढायचं. एका माणसाचं काम काढायचं किंवा एका दिवसाचं काम काढायचं आणि त्याच्यावरून उत्तर शोधायचं. आहे का नाही सोपं? छान, मस्त उत्तर दिलं तुम्ही.